Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, Prathamesh vlog तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आता आम्ही अचानक कोल्हापूरला जायचा प्लॅन ठरलाय. कोल्हापूरमध्ये झुडिओला काहीतरी शॉपिंग करायचं म्हणाल्यात आणि कुठं अनलिमिटेड काहीतरी फूड आहे वाटतं. तर चला आता आमच्यासोबत आहे आता यासीन, विनायक, दीपक आणि मी चौघजण चालले. रेहान काय नाही म्हटला, गुड्डूला तर काय काम आहेत भरपूर. तर चला मित्रांनो, जाऊया आपण. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही झुडिओच्या इथे पोहोचलो आहे. तर बघू शकता तुम्ही झुडिओचा स्टुडिओ. यासीन चालला आत, बघूया. आम्ही पण पहिल्यांदा झाले इथं. आता यासीननं घातलेले कपडे आहेत की नाही, शर्ट आणि पॅन्ट, हे झुडिओमधूनच घेतला आहे. हे दीपकला आवडले, यासाठी दीपक आता न्यासाठी आलाय भाऊ आपला इकडं. तर बघू शकता इकडे बघा रे जरा, पाठीमागे शर्ट जरा इकडे कर, दाखव जरा.
व्हिडिओ
हो, आता आम्ही आज चालले. ते विनय गाड्या लावून आलाय आपला भाऊ. कोण लॉस भाऊ, बॅग दाखवली. <laughs> ए दीप्या, बघू शकता, कोणाला हवा असेल तर या झुडिओमध्ये.
हे मी चप्पल घेतलं. हे हे चप्पल बरोबर.
हे याशीने चप्पल घेतलाय.
हे दाखव.
अहो इथं आहे सेम.
Same same.
सुट्टी दिना पोतं घेऊनच सगळीकडे फिरायलाय. दिप्या, हे पोतं त्या पॅन्टच्या जायचं आहे, त्याला शॉर्ट्स करून घेतो का बघ. हा बघ, हा बघ, शॉर्ट्स होते तयार. जबरदस्त शेवट रे भाई.
आणि
याशीन तुम्ही जॉगर सांगितलं कुठं आहे,
बाकी तू कुठं हवेत
कुठं आहे?
हम्म
हा बघ ते तुझी साईज बघ बघ विन्या,
हम्म बसले का तू?
बसते त्याला ते विन्या, तुझ्या साईजच आहे ते, बसणार मग.
नाही नाही, आई आहे ना कलर आहे. कलर कुठला जातोय? कलर जातोय.
बघा हे आता विणून हातात घेतले पॅन्ट याशीन आमच्या घालून आलाय.
नाही, जॉगर.
दिप्या हुडका, दिप्या दिसत नाही, दिप्या दिसत नाही. किती जरी उजेड लावला तर. अरे दिसला, इथं आहे दिप्या, हाय दिसला. कसा आहे भाऊच आपला एक विषय हार्ड आहे.
हे कसं आहे?
हे शेवट आहे दिप्या, क्लास.
काय करू म्हणजे फोटो धर की व्हिडिओ असं वाटतंय
हा हे शेवट दिसायला आहे. मी मला दिसायला यार सपला विषय सेमच आहे की ते, वय सेम आहे.
सेम वाटत नाही. सोडशील नाही ना काय?
<laughs> तर बघू शकता मित्रांनो, हे दिप्या सगळं वज्ज मला लावायला उचलाला. दिप्या आणि काय पाहिजे घे. तो बरोबर विनय त्यांच्याकडे जाऊन येतो काय. विनय आपल्या गॅस सोडला कोणाला कोणाला रे?
नाही पण घेतलं आहे काय?
विनयाला घेतला सपला विषय.
Prathamesh जरा चॉईस करी जरा.
कोणाला सांग, मी सांगतो.
स्वराला
हे हे ते हात लावला असेल कलर घे, बेस्ट दिसते
तीन ते चार वर्षाचा आहे.
तिथं असते की रे.
बारका आहे.
काय सांगायला चला विनयाला काय सांगायला?
पुण्याला सांगाल तो की नाही आता नंतर
हां अरे ज्ञान दे रे,
आता नंतर
बोल. हा ते पण घे, चांगलं वाटते.
आणि हे काय हे बाबू आहे काय केस घालतात बायको आली
अबे ते घे ते, हा ते घे, हा ते
बायको असली तर बघ.
ते नको रे, ते घे म्हटले की नाही.
हे कसं डोक्यात केस झाला राव.
हा हे घे, टाक यात पिशवी टाक.
आम्ही टिल्ला उठतो किती आहे.
<laughs>
हे पण टिल्लूच असलं की नाही.
मित्रांनो कुणाला पण हवा असेल तर तिने या झुडिओमध्ये या.
हे पण अँटिक मध्ये घेऊन जरा.
हं, बोल कुठला ए ते भारी दिसायला बे. ऐक की विनया, भारी दिसायला सांगायला, ऐक की जरा. भारी दिसायला रे तेच विनया.
हे लिपस्टिक पण
हातात केस तर घाललेला हातात.
हे काय नाही मास्क काय ते
मास्क रे विनया टरक्या.
हे पोरींचं आहे, पोरांचं काय नव्हे. चल हे टाका सर.
चल तिकडं.
कसं आहे वास
पॉप स्कॅम करलाय अशी नाही तर. मगापासून सेंट मारून गेलाय. वाटतं शर्टाला कॉम्बो असेल बघ. मित्रांनो विनोनं आमच्या भरपूर खरेदी केलाय स्वरासाठी, युवराजच्या मुलगीसाठी. विषय आर्टच केलाय भावानं आपल्या. बसत नाही तर बदलून घे.
तिथे काय काय होत्या?
काय काम म्हणलं बघ, काय काम म्हणलं विनू? विनू काय काम म्हणलं?
टी शर्ट घेणार बघ, टी शर्ट घेणार.
हा इथे काय तू एक घेणार आहे? ए पत्या धर, तो टी शर्ट घेतो.
काय ते ला
टी शर्ट घेणार आहे रे.
मला पाहिजे तर घाल. यात फुलच्या शिमशिम उघडले मी नाही का पाकात ठेवलं.
काय आलं?
नको म्हणा, कॅन्सल म्हणा.
हेमा असं घे की रे.
हे उघडून बघायला बिन काम.
चालतंय की काय?
लक्ष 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 दे लक्ष.
हा?
मांजर वाकल्यावानी.
मांजर वाकल्यावाने कशावाने असेल कशावाने?
मांजर वाकल्यावानी कवा झाला?
बघ आता आमचा बिलिंग करायला झालाय. दीप तेच जास्त आहे दीप्या, तुझ्या किती जास्त तेच आहे. तुम्ही बे बिल करू शकता जा, आम्ही आहे तिथं. चला मित्रांनो, आता झुडिओमध्ये दीपकची शॉपिंग चालली आहे.
होय, सत्तावीसशेच घेतला
आता कुठं जायचं बघूया खायला. ते कुठं जायचं खायला आता?
का? Spicy kitchen.
Pizza प्रश्नला जाऊया म्हणले मी तरी. यांचा नाही काय तरी वेगळंच आहे. यांनी काय ऐकणार, बघूया आता कुठं जायला मिळते. नो, ही आमची मेंबर काय पिझ्झा प्रश्नला जाईत नाही म्हणल्यात. हे आमचा विनयानं सगळं बोंब केलाय. जायचं तर वकाला येते, हे होते कारण सांगायला एकापेक्षा. दीपकची शॉपिंग चालली आहे घरघरीत.
सगळं घे पहिला.
अरे अशा कुठं जायचं?
आता आम्ही जायचंय कोण खायला, कोण वेफल कोण कोण मध्ये वाटाणं फुटाणं आणि काय काय घालून देणार.
हा, ते ह्याच ना इकडे येते ते
<laughs> ते रत्नागिरी मिळते, ते
हा हा
वाटाणा ते नाही ते
रत्नागिरी मिळते रे.
हे इथं भेटते इथं इथं खाल्ले मी.
इथं बघाय नाही आम्ही रत्नागिरीत खायला. नगरपालिकेच्या जस्ट समोरच असं माऊली असं नाव आहे. कोण रगडा एक नंबर मिळतोय, विषय आर्डच. आता आम्ही पण सुद्धा खाल्ला आहे, तुम्ही पण खावा. बघू शकता आमचे मेंबर कसे खायल्यात, वट्टी कडाल्यात. दीपक कसं लागलंय भाई?
एक नंबर.
सचिन कसं आहे?
कडक.
संपला विषय. अरे इकडे बघ, वड की वड, दोन दोन सुट्टी नाही. दीपक काय पाहिजे बाळ?
दाबून खा की.
विषय आड आहे की नाही? शेवट एकदा नक्कीच भेट द्या. याशीन बघा कसा आहे आणि टेस्ट सांगा आपल्या युट्यूब फॅमिलीला कसे आहे, कसं आहे रे
शेवट रे.
हा, एक नंबर.
दीपक?
हा हा
आपल्याला काय चालत नाही, आपण ओनली व्हेज आहे माणसं. हे नॉनव्हेज बघा, हे तर मांस, हे मिश्रा रे, मिश्रा रे, शाकाहारी पण खातोय आणि मांसाहारी पण खातोयच. आणि तो पण आहे जोडा मिश्रारी.
चिकन चिकन नाही शिवायला तर कशाला आता इथे व्हेज आहे फक्त माझ्यासाठी.
चिकन खाणार होता आणि अजून चिकन खाणार.
सात किलोमीटर लांब आले भाऊ आपले मित्र, आपले मित्र माझ्यासाठी सात किलोमीटर लांब नाही इथं आलेला आहे या स्पॉटला.
आम्ही वडा कोंबडा खाणार आहे. आम्हाला खायचं होतं वडा कोंबडा, ह्यो आणलाय.
आता आता व्हेज पिझ्झा होम म्हणून आहे असं.
अदोगर सुटलाय म्हशीगत.
आता वसुली, पैसा वसूल करायचा तर माझा विषय नाही आहे. पूर्ण पैसे अनलिमिटेड आहे म्हणा त्यात वर आणि वसुलीच करतो पैशाची. तर चला बघूया काय काय आहे. पिझ्झा ओलाच्या वरती पिझ्झा होम म्हणून आहे.
ओला का म्हणताय?
गर्दी आहे की नाही? गर्दी आहे तिची आहे.
गर्दी तरी आहे भरपूर.
ए, आत-
बघूया आता वरती कसं काय काय आहे ते.
ओला मध्ये काय असतं?
त्याला गवळ आले.
आत भरपूर तर डिशी विशाळ आहेत, फक्त विषय म्हणजे गर्दी फुलटू फटाका आहे आतमध्ये गर्दी. आता दहा पंधरा मिनिट आपण थांबा म्हटल्यात, नंबर तर सगळं लिहून घेतल्यात. तर बघू दहा पंधरा मिनिटांत तुम्हाला सगळं आतलं व्यवस्थित सांगतो. इथे आमचं आता सगळं चिकन बिकन खाल्लाय, तरी आता खातो म्हणाला एका तिसाळ आहे दीपक.
वडा कोंबडा आणि खायचा रे.
सगळं जरा जरा घ्या मित्रांनो, पूर्ण नाही आहे सगळं जरा जरा घ्या, नंतर आणि मारायचं. हे का नको, हे काय नको का नाही, हे का घालू नको, हे
जरा जरा घे की नाही.
आहे.
जरा एक मिनिट.
घ्या पलीकडे मला लांब ना कर रे. नंतर आणि बाकीचं काय मित्रांनो, मी आता हे एवढं घेतलेलं आहे. तुझं दाखव रे याशन जरा, दाखव रे इकडे याशन. इकडे दीपक नानी काय काय घेतलाय मेन्यू. तर इसकाडा तुम्ही मोठं दीपक, तुम्हाला आता खाऊन सांगतो रिव्ह्यू कसा आहे ते.
यासिन भाई, कैसा लग रहा है आपको? जर प्रथमेश आपल्याला अनलिमिटेड कसं वाटाले?
फुटू सगळा खाणार, घाम फुटू सगळं.
मग काय विषय नाही तुझा. दीपक, तुला तुला घाम ऑलरेडी आलेलाच आहे आणि तू काय कलिंगड खायलास का काय ते? आणि याशीन दुसऱ्यांच्यातला ताटात हात घालून खायला आलाय. प्रथमेश असं अशा ठिकाणी सूप घेतलेला टेस्ट करताय पहिला, मग नंतर लागलं तर घेणार आहे. कसा आहे प्रथमेश? चांगला आहे. यासीनला आता हे जाईन झाले, आता फिफ्टी पर्सेंट अतिरिक्त शिल्लक होणार आहे. आणि दीपक ते गुलाल गुलाबी काय घेतला ते यासीनला शेअर करायला. Not sharing and pizza खाईंग. <laughs>
बघू शकता गर्दी तुम्ही, गर्दी विशाळ आहे. वेटिंगला लोकांनी खाल्ले आहे त्याच्या किती भरपूर. हे आमचा विनू, विनू का खाल्ला नाही चिकन. हे बघा, हे कलांगडा कधी खाल्ला नसल्यासारखा इथं आलाय. मला सांग, कलांगडा का nipani मिळत नाही, कलांगडा खायला अनलिमिटेडला.
अरे मिळते रे, पण आता बाकीचं नको झालंय म्हणून हे
मग बघू शकता मित्रांनो, डेझर्ट आले माझं, आता मी खातो.
आता मी जेवणामध्ये व्यस्त आहे.
खाऊन टाकल्या.
नो डिस्टर्ब, फोन डिस्टर्ब नाही.
ते बघ तुझं काय बाबा.
शक्तीत पण घाम आलाय बघ ना.
हा दाखव दाखव दाखव.
हे बघ.
ए विचार पाचशे सत्त्याण्णव रुपये झाल्यात, म्हणजे दोनशे एकशे नव्याण्णव रुपयाला अनलिमिटेड. तिघांचं पाचशे सत्त्याण्णव झाल्यात. विनोबा आपला खाल्ला नाही, आम्ही आता तिघच खाल्ले. सगळं खा, नाही तर पैसे एक्स्ट्रा लागते बघ. आमचा मेन दीपक लागतो. हे सगळं सांबार विमार पडले, काय काय चटणी पडली, त्यातनंच कलांगडा खाणार आहे. काय वाटत मान आहे बघा बघा.
आमचा बांधला होता.
मित्रांनो, आता आमचं खाऊन झालेलं आहे
मित्रांनो, खाऊन झालेला आहे. दिले दोनशे, खाल्ले पन्नास.
अनलिमिटेड, पूर्ण सगळा घामानं भरले. खरंच सुट्टी द्याय नाही, सगळं खाल्ले, इसकटले, काय पाहिजे ते सगळे इसकटले. एक नंबर होता अल्टिमेट. सगळे पिझ्झा बिझ्झा सगळं ट्राय केलं. फक्त एकच इश्यू होता, जरा ओढायला लय लय घाम आलता.
गाडी चालवून विण्याला अपेंडिक्स आले म्हणे.
<laughs>
मला एनर्जी ड्रिंक द्या, मला मला एनर्जी ड्रिंक, मला आर द्या. मी गाडी
विषय आडत होतं सगळं, आज करायला नाही. आता इकडे रे या जवळ.
हे थांबा, लगेच बसायला नको गाडीत. थांब
आता हा ब्लॉग आता इथे संपवून आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
भावा, नेक्स्ट याला भेटू का आपण?
चला बाय, धन्यवाद.